रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेड नागोठणे कंपनीच्या संलग्न बेणसे झोतिरपाडा ग्रामपंचायत हद्दीत नवीन प्रकल्पाची उभारणी होत आहे. अशातच रिलायन्स नागोठणे कंपनीच्या बेणसे सिद्धार्थनगर लगत सुरू असलेल्या कामकाजाविरोधात बेणसे सिद्धार्थनगर व विभागातील ग्रामस्थ, शेतकरी चांगलेच आक्रमक झाले आहेत. आपली शेतजमीन वाचवण्यासाठी योगेश अडसुळे व अन्य शेतकऱ्यांनी आंदोलनात्मक लढ्याची भूमिका घेतली आहे. रिलायन्स नागोठणे कंपनीच्या विरोधात शेतकरी योगेश अडसुळे यांनी बुधवारी दिनांक अकरा पासून आमरण उपोषण सुरू केले आहे. बेणसे सिद्धार्थनगर येथे राहत असलेल्या या आंदोलनाला शेतकरी, भूमिपुत्र, प्रकल्पग्रस्त, समाज बांधव, ग्रामस्थांनी मोठा पाठिंबा दर्शवला आहे. यावेळी गुरुवार दिनांक बारा रोजी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पेण, पनवेल, कर्जत विधानसभा मतदारसंघाचे संपर्क प्रमुख युवा नेते प्रसाददादा भोईर यांनी उपोषणस्थळी भेट देऊन आंदोलकांना पाठिंबा दिला. यावेळी प्रसाद भोईर म्हणाले की, रिलायन्सने नव्याने प्रकल्प उभारत असताना यासंबंधी कोणतीही जनसुनावणी घेतली नाही. स्थानिक जनतेला विश्वासात घेतले नाही. येथे शेतकऱ्यांचे रस्ते अडवले गेले आहेत. गुरचरण क्षेत्र अडवले आहे. गावकऱ्यांचे वहिवाट तसेच पूर्वापार रहदारीचे रस्ते अडवण्यात आले आहेत. स्मशानभूमीचे प्रश्न प्रलंबित आहेत. शेतकऱ्यांच्या जमिनी कंपनीने कोणताही मोबदला न देता ताब्यात घेतल्या आहेत. प्रशासनाला हाताशी धरून एकूणच मनमानी कारभार सुरू असल्याचे दिसते. पर्यावरण धोरणाला अनुसरून असलेले कायदे मोडून मोठी वृक्षतोड केलेली आहे. प्रशासनाने यावर कोणतीही दखल घेतलेली नाही. येथील जमिनी एम I D सीने I P एलसाठी घेतल्या होत्या. त्यानंतर I P एलकडून रिलायन्सकडे हस्तांतरण झाले. येथील जमिनी केवळ ताब्यात घेतल्या, मात्र या जमिनी कित्येक वर्षे पडीक होत्या. येथील शेतकरी सुशिक्षित बेरोजगार नोकरी उद्योगधंद्यांसाठी केवळ आशेवर राहिला. कोणताही रोजगार त्याच्या पदरी पडला नाही. नियमानुसार तीस वर्षाहून अधिक काळ पडीक राहिलेल्या जमिनी आता आम्हाला परत द्याव्यात. या ठिकाणी आम्ही इतर शेती व इतर जोड व्यवसाय करू. या जमिनीची मूळ किंमत भरायला शेतकरी तयार आहेत, असे भोईर म्हणाले. येथील स्थानिक भूमिपुत्र शेतकरी नागरिकांच्या एकाही समस्येचे निराकरण करण्यात आले नसल्याच्या तक्रारी रायगड जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक यांच्याकडे करूनही प्रशासनाने याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले व स्थानिकांच्या प्रश्नांवर प्रशासनाने एकही बैठक लावली नसल्याने जनतेवर मोठा अन्याय सुरू आहे. हा अन्याय आम्ही खपवून घेणार नाही. दोन दिवसात योग्य न्याय न मिळाल्यास याविरोधात तीव्र जन आंदोलन छेडू, असा इशारा प्रसाद भोईर यांनी दिला आहे.
वास्तविक एकोणीसशे नव्वदला पंचवीस एप्रिल एकोणीसशे नव्वदला तत्कालीन मुख्यमंत्री शरदरावजी पवार यांच्या अध्यक्षतेखाली आणि संबंधित प्रशासन यांच्या अध्यक्षतेखाली क I P C L company, त्यावेळची I P C L company हे कमिटी मेंबर हे सगळे सचिवालयात मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये काही जे मुद्दे ठरलेले आहेत, प्रोसिडिंग झालेले आहेत की नऊ सहाशे अठरा लोकांना कामाला घ्यायचा आणि जी काय मोकळी जागा आहे त्या मोकळ्या जागेत शेतकऱ्यांना किंवा इतर व्यावसायिक लोकांना उद्योगधंदे काढून द्यायचे आणि पर्यावरण अबाधित राखण्यासाठी चारी बाजूला भरपूर झाडं लावायची, जेणेकरून पर्यावरण अबाधित राहिलं पाहिजे. परंतु आज ह्या रिलायन्स कंपनीच्या ऐवजी क रिलायन्स कंपनीने काय केलं आहे, पर्यावरण अबाधित राखण्याऐवजी ते जी काय पडीक जमीन होती ती संपूर्ण गिळून टाकली आणि एवढ्या हजारो झाडांची कत्तल करून टाकली आणि इथे प्रदूषणाचा भस्मासूर राक्षसी कंपनी आणणार आहे. आणि जी काय आता क इथं प्लॅन बसणार आहे तो तर एवढा मोठा घातक प्लॅन आहे की माणसाला एकदा बारा साडेबारा वाजले की इथं उभं राहायला नको, एवढी का इथं उकाडा होणार आहे त्यांचा प्रदूषणाचा. त्याचप्रमाणे इथल्या प्रोसिडिंगप्रमाणे ह्याच्याप्रमाणे नव्वदच्या प्रोसिडिंगप्रमाणे जी पुनर्वसनला जागा ठेवली होती आम्हाला, ती नो नोव्हेंबर एकोणीसशे नव्वद साली जिथं क कंपनीची मिटिंग झाली आणि त्याच्यात धारकर मुख तत्कालीन मंत्री साहेब, त्याच्यानंतर मोहन पाटील तत्कालीन आमदार आणि असे बरेच होते पदाधिकारी वगैरे, त्यांनीसुद्धा सांगितलं की पहिलं स्फोट झाला आहे कंपनीचा, त्या कंपनीचा स्फोट झाल्यामुळे ह्या दोन्ही ग्रामपंचायती झोतिरपाडा बेणसे ग्रामपंचायतीला त्वरित इथून उठवा आणि त्यांचं पुनर्वसन करा. आणि त्याप्रमाणे ते लोकरे साहेब होते, त्यांनी ती जागा पण ॲक्वायर केली होती, ती कंपनीला जागा केली होती म्हणजे पुनर्वसनसाठी, पण ती आज जागा पण त्या तिथे इमारती बांधल्यात, कुणाकडून तरी एन ओ सी घेतली आणि ती जा जागा पण हस्तांतर करून टाकली सगळी, तिथं त्यांच्या इमारती बांधल्या. म्हणजे ते सुरक्षित राहिले, त्यांचे कर्मचारी सुरक्षित राहण्यासाठी केलं आणि आम्ही मात्र प्रकल्पग्रस्त इथले दोन्ही ग्राम ग्रामपंचायतीचे ग्रामस्थ तसेच आम्हाला तडफड इथे ठेवले आणि आम्हाला नाही नोकऱ्या नाही, काही लोकांना नोकऱ्या तर अजिबात नाही, नोकऱ्यांसाठी दीड दीड महिना दोन दोन महिने उपोषण केलं, कोण तुरुंगात गेला होता तरी पण आज तुरुंगात जाऊनसुद्धा त्यांना एकालाही नोकरी लावली नाही आणि कंपनी मात्र आणखी आणखी त्यांचा विस्तार वाढवते आणि बाहेरची भरणा इथं करतोय आणि इथल्या स्थानिकांना उपवाशी मारण्याचा प्रयत्न करतो. इथले स्थानिक पोटासाठी बाहेरगावी जातात आणि बाहेरचे लोक ते तिकडले प परप्रांताचे लोक इकडं आणतात. अशाप्रमाणे या कंपनीने आमच्या म्हणजे जीवाशी खेळ खेळण्याचा प्रयत्न चालवले आहेत. तर इथं कुठं जर जर योगेशला आमचा ह्या गावाचाच पाठिंबा नव्हे तर इथल्या परिसरातले जे काही प्रकल्पग्रस्त लोक आहेत त्यांनी पाठिंबा द्यायचं ठरवलं आहे. आणि जर काय एक दोन दिवसात आज उद्या जर निर्णय लागला नाही तर आम्ही अनेक लोक इथं उपोषणाला बसणार आहोत योगेशच्या ठिकाणी.
रिलायन्स इंडस्ट्री लिमिटेड नागोठणे यांच्या या मनमानी विरोधात किंवा त्यांच्या हुकुमशाही पद्धतीने काम करण्याच्या पद्धतीविरोधात येथील शेतकऱ्यांनी योगेश आडसुळे यांच्या प्रतिनिधित्वामध्ये आमरण उपोषणाचं हत्यार उपसलेलं आहे आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी म्हणून मी इथे भेट दिलेली आहे. विशेषतः इथे प्रशासनाला हाताशी धरून या कंपनीचा मनमानीपणा चालू आहे आणि आजपर्यंत गेले पस्तीस वर्ष इथे शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न, त्यांच्या येण्या जाण्याचे मार्ग इथे अडवले गेले आहेत. त्यांच्या इथल्या स्मशानभूमीचे प्रश्न इथे प्रलंबित आहेत. शेतकऱ्यांच्या काही जमिनींचा मोबदला भेटलेला नाही, तरी देखील कंपनीने त्या जमिनी आपल्या ताबेकब्जात घेतलेल्या आहेत. अशा अनेक प्रश्न आहेत की ज्याच्याविरुद्ध इथला शेतकरी या कंपनीविरुद्ध लढतोय आणि त्याला प्रशासनाची देखील साथ भेटते. यासोबतच इथला प्रकल्पग्रस्तांचा जो सर्टिफिकेट धारकांचा नोकरीचा विषय आहे तो देखील अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. असे सगळे प्रश्न प्रलंबित असताना कंपनी मनमानी करून इथे आपला जो काही त्यांचा एक्सटेन्शन प्लॅन प्रस्तावित आहे त्याचं काम करण्याचं धोरण अवलंबलेलं आहे आणि त्याला विरोध म्हणून इथले स्थानिकांनी जी विरोधाची भूमिका घेतली आहे त्याला माझ्या पक्षाच्या वतीने देखील माझा आणि माझा वैयक्तिक देखील पाठिंबा आहे. अनेक प्रश्न आहेत ज्यामध्ये कायद्याचे विषय का कायद्याच्या विषयामध्ये ते अडकलेले आहेत. महसूलचे विषय आहेत की उद्योग विभागाचे काही कायदे आहेत की त्यानुसार कंपनीला या गोष्टी करता येणार नाही आहेत. त्यासोबतच काही पर्यावरणविषयक प्रश्न आहेत. पर्यावरण धोरणाला जे काही अनुसरण कायदे आहेत त्याच्या विरोधात जाऊन कंपनीने इथे अनेक वृक्षतोड केलेली आहे, त्याची देखील गंभीर दखल प्रशासनाने घेतलेली दिसत नाही. अशा अनेक प्रश्न आहेत की ज्याच्या विरोधातील इथे स्थानिक मंडळी एकवटलेली आहेत आणि त्यांनी कंपनीविरुद्ध लढा उभा केलेला आहे आणि अशा सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नांना पाठिंबा देणं ही माझी नैतिक जबाबदारी आहे आणि त्या दृष्टीने मी इथे त्यांना पाठिंबा देण्यासाठी उपस्थित आहे. खरं खरं तर मुळात एम I D सीने ज्यावेळी या जमिनी I P C एलसाठी ॲक्वायर्ड केल्या होत्या आणि ज्यानंतर I P C एलकडून त्या कंपनीचं हस्तांतरण रिलायन्स कंपनीला झालं, त्यानंतरही बऱ्याचशा अशा जमिनी आहेत की त्या पडीक आहेत, त्याचा वापर योग्य वापर झालेला नाही. शेतकऱ्यांनी इथे खरं तर उद्योगासाठी की इथे जर उद्योग आला तर आमच्या मुलाबाळांना नोकरी धंदे भेटतील, आमच्या पुढच्या पिढीला इथे व्यवसाय उपलब्ध होईल, या दृष्टिकोनातून इथल्या जमिनी सरकारला दिल्या होत्या. परंतु रिलायन्ससारख्या कंपनीने त्या जमिनी फक्त ताबेकब्जामध्ये ठेवल्या आणि त्याचा कोणताही वापर न करता शेतकऱ्यांनाही देखील त्यांच्या मूळ जमिनीचा वापर आजपर्यंत करता आला नाही. कायद्यामध्ये अशा स्पष्ट प्रोव्हिजन्स आहेत की ज्याच्या माध्यमातून अशा जमिनी मूळ शेतकऱ्याला परत देणं हे का कायद्याने बंधनकारक आहे आणि त्याच्यामुळे माझी या सर्व शेतकऱ्यांच्या वतीने शासनाकडे व प्रशासनाकडे मुख्यत्वे माग मागणी आहे की ही जी अशी प पडीक जमिनी आहे, इतके वर्ष कंपनीने कोणतंही काम न करता आपल्या ताबेकब्जात ठेवली होती, त्या आमच्या मूळ मालकांना, मूळ शेतकऱ्यांना परत मिळावी आणि आम्ही ज्या मूळ किमतीला ती शासनाला अदा केली होती ती मूळ किंमत आम्ही शासनाला परत करायला तयार आहोत. त्याच्या बदल्यात त्यांनी आम्हाला आमच्या जमिनी परत द्याव्यात, आम्ही तिथे आमची शेती धंदा, आमचा व्यवसाय पुन्हा एकदा करण्यासाठी आम्ही तयार आहोत.
माझं नाव चंद्रकांत सोनावणे, भारतीय बौद्ध महासभा तालुका पेणचा अध्यक्ष आहे आणि मी या ठिकाणी आलो आहे तो तालुक्याच्या वतीने, बौद्ध समाजाच्या वतीने या ठिकाणी आलो आहे. योगेश अडसुळे यांनी जो उपोषणाचा आमरण उपोषणाचा निर्णय घेतलेला आहे आणि ते कळल्यानंतर खास करून आम्ही या ठिकाणी आलो भेट देण्यासाठी आणि त्यांना सपोर्ट करण्यासाठी. खऱ्या अर्थानं स्वतःची जमीन परत मिळावी किंवा स्वतःच्या जमिनीचा मला मोबदला मिळावा म्हणून करता योगेश अडसुळे यांना आपल्या मुलाबालांना घेऊन या ठिकाणी उपोषणाला बसावं लागतो आहे. शासनाकडे त्याने अनेक वेळा मागण्या केलेल्या आहेत, परंतु त्याला न्याय मिळत नाही. आपण जर पाहिलं तर या उपोषणाच्या जागेपासून पाचशे मीटरच्या अंतरावर हिरवगार रान होतं. मी सुद्धा अनेक वेळा या ठिकाणी गावात येऊन गेलेलो आहे, पण आजच्या परिस्थितीला तो वाळवंट झालेला आहे. म्हणजे या ठिकाणी मराठी माणसाला त्याचबरोबर स्थानिक शेतकऱ्याला उद्ध्वस्त करून जर विकास रिलायन्स कंपनी करत असेल तर अशा गोष्टीला आम्ही तीव्र त्याचा विरोध करतोय. आणि योगेश अडसुळे यांनी जो आंदो हे उपोषणाचा मार्ग स्वीकारलेला आहे, आमरण उपोषणाचा, त्याला आम्ही तालुक्याच्या वतीने त्यांना सपोर्ट करतोय. आणि याही पुढे जर न्याय या दोन दिवसात मिळाला, जर दोन दिवसामध्ये जर मिळाला नाही तर बौद्ध महासभेच्या वतीने त्यांना मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सहकार्य करू आणि आम्ही सुद्धा या ठिकाणी साखळी उपोषणाला बसून त्यांना निश्चितच आम्ही पाठिंबा देऊ असं या माध्यमातून मी जाहीर करतो.
Audio reporter Dhammasheel Sawant, K T V news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.